या स्पर्धेतील पहिला क्वार्टर फायनलचा सामना जय भवानी देवधे विरुद्ध JP Kavdi. यजमान संघ आपल्याला पाहायला मिळतोय जय भवानी देवधे संघ. गतवर्षी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज चषकाचा विजेता संघ आपल्याला पाहायला मिळाला होता आणि पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये आपला दबदबा कायम ठेवताना आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक 9 परिधान केलेला चढाईपट्टू रेड व्हॅलेट केली जाते. पहिल्या चढाईमध्ये समोरच्या संघातील डिफेन्स आहे ते अंदाज घेण्याचा प्रयत्न, रेड व्हॅलेट केली जाते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला आहे आणि आता मात्र JP Kavdi संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय जर्सी क्रमांक 6, ज्याने आधीच्या सामन्यामध्ये निश्चितच आपल्या संघाला एक हाती विजय मिळवून दिला होता. रवंत राजकीय संघासमवेत खेळत असताना निश्चितच फर्स्ट हाफचा जर आपण विचार केला तर आघाडीवरती होता रवंत राजकीय संघाने. तदनंतर मात्र जर्सी क्रमांक 6 याच्या माध्यमातून केलेला जबरदस्त कमबॅक आपण पाहिला आणि आता मात्र क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केला आहे आणि पहिल्या चढाईवरती एका गुणांची कमाई करतोय. प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवधे संघाचा जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आणि प्रथम चढाईमध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. सातमोरे मैदानावरती असताना 2-1-2-2 ची फील्ड ते सजवली गेली आहे. बोनस गुणांचा प्रयत्न केला जातो आणि आपल्या संघासाठी एक बोनस गुणांची कमाई करतोय. एक गुण मिळेल तर जय भवानी देवधे संघाला. पुन्हा एकदा JP Kavdi संघाकडून चढाईसाठी दाखल झाले ते जर्सी क्रमांक 6 परिधान केलेला चढाईपटू आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना निश्चितच चांगल्या खेळाचं प्रदर्शन त्याच्या माध्यमातून जरूर झालंय, परंतु आता हा महत्वाचा सामना असताना इथे मात्र तेजस गोंधळच्या माध्यमातून झालेला अँकल आणि जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून आलेला जोरदार बाहुबली डॅश मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 6 याला एक गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. रनिंग मध्ये जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे मात्र जबरदस्त टीमवर्क आपल्याला पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक 9 मैदानाच्या बाहेर जात असताना एक गुण मिळतोय तो JP Kavdi संघाला. दोन्ही संघ इथे मात्र जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणताही संघ इथे पीछेहाट घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. दोन्ही तुल्यबळ संघ या मैदानावरती क्वार्टर फायनलच्या पहिल्या सामन्यामध्ये धडक देताना आपल्याला पाहायला मिळतील. सहा मोरे मैदानावरती असताना जय भवानी देवधे संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. खाली आज चढाई आपण पाहतोय, रेड व्हॅलेट केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवधे संघाकडून. जर्सी क्रमांक 2 परिधान केलेल्या चढाई आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 10 आणि जर्सी क्रमांक 50 याच्या माध्यमातून केले गेलेला हा टॅकल आणि सक्सेसफुल टॅकल ठरलाय. जर्सी क्रमांक 2 याला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो JP Kavdi संघाला. निश्चितच JP Kavdi संघ इथे मात्र थोडंसं हवे होताना आपल्याला पाहायला मिळतं जय भवानी देवधे संघावरती. पाच मोरे मैदानावरती असताना 2-1-2 ची फील्ड ते सजवली गेले. राईट कॉर्नर जर्सी क्रमांक 7 परिधान केलेला तेजस गुंडे आपल्याला पाहायला मिळतोय. रायडिंग मध्ये सज्ज होताना तेजस आता मात्र रेडिंगसाठी आलाय. फुल आपल्याला पाहायला मिळते JP Kavdi संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-1-2-2 ची फील्ड ते सजवली गेले. राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय तेजसची.
रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. आता मात्र तिसरी चढाई असेल जर्सी क्रमांक 6 याच्यासाठी कचऱ्याची घंटी do or die red करा किंवा मरा मैदानाच्या बाहेर तर असतं तर अशा स्वरूपाची चढाई असताना 5 मोरे मैदानावरती असतील. बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. इथे जर पॉईंट घेतला तर आबाद, नाहीतर बरबाद. जर्सी क्रमांक 6 टच पॉईंटची असेल आवश्यकता, बोनस गुण ऑफ असेल. 2-1-2 ची फील्ड ते सजवली आहे. आणि इथे मात्र रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतो तो जय भवानी देवते संघाला. या सामन्यानंतर या स्पर्धेतील दुसरा क्वार्टर फायनलचा सामना जिद्द लांजा विरुद्ध सप्तेश्वर रणगुळे दोन्ही संघांना पहिला पुकार. जिद्द लांजा विरुद्ध सप्तेश्वर रणगुळे दोन्ही संघांना पहिला पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचं आहे. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 9 याच्या माध्यमातून जय भवानी देवते संघाचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. रेड व्हॅलिड केली जाते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. आता मात्र जेपी कावडी संघाकडून रायडिंग वरती सज्ज झालाय तो जर्सी क्रमांक 50 आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र 6 मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील. जय भवानी देवते संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. रेड व्हॅलेट केली जाते आणि कोणत्याही स्वरूपाचा इथे मात्र गुण घेतला जात नाही. खाली आज चढाई जाते. इथे मात्र तिसरी चढाई असेल. Do or die red करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेर जर असलं तर अशा स्वरूपाची ही चढाई असताना 6 मोरे मैदानावरती बोनस गुण असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट. इथे मात्र थोडासा संयम राखावा लागेल डिफेन्सला. जबरदस्त अँकडून आपल्याला पाहायला मिळाला. रायडर होईल इथे कारद. एक गुण मिळतोय जेपी कावडी संघाला. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर जेपी कावडी संघ 4 गुणांवरती असताना जय भवानी देवते संघ 3 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. नाव मात्र एका गुणाची आघाडी असेल ते जेपी कावडी संघाकडे. प्रत्युत्तर दाखल असेल जेपी कावडी संघाकडून जसे क्रमांक 50 आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना, परंतु इथे मात्र यशाचा स्पर्श मात्र त्याच्या हाताला होताना आपण पाहत नाहीये. 5 मोरे मैदानावरती असताना जय भवानी देवते संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-1-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. आता मात्र रायडिंग वरती सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय जसे क्रमांक 9 रेड व्हॅलिड केली जाते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला आहे. म्हणजे निश्चितच समोरच्या संघातील खेळाडूंना तिसऱ्या चढाईवरती आमंत्रित करायचं आणि तिसरी चढाई असेल जेपी कबड्डी संघासाठी. जर्सी क्रमांक 50 याच्यावरती विश्वास दाखवलाय. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र तिसऱ्या चढाईवरती गुण घेणं बंधनकारक असेल. 5 मैदानावरती असताना बोनस गुणावरती टच पॉईंट असेल आवश्यकता आणि इथे मात्र थोडीशी नजर हटली आणि दुर्घटना घडली. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय जय भवानी देवली संघाला.
जय भवानी देवते संघाकडून आता मात्र रायडिंगवरती सज्ज झाले तो जर्सी क्रमांक 9. 6 मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील. 2-2-2ची क्षेत्रवैद्य सजवली गेली आहे. खोलवरती चाललेला डिफेन्स जेपी कबड्डी संघाचा. निश्चितच अजूनही डिफेन्समध्ये पॉईंट घेताना आपल्याला पाहायला मिळाला नाही आहे जेपी कबड्डी संघ. आता मात्र जय भवानी देवते संघाच्या क्रीडांगणामध्ये निश्चितच 6 मोरे आपल्याला पाहायला मिळतील. बोनस गुण इथे ऑन झाला असेल जेपी कबड्डी संघासाठी. आता मात्र रायडिंगमध्ये सज्ज झाला तर जर्सी क्रमांक 10 उंचावर चढाईपट आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र तिसरी चढाई असेल जय भवानी देवते संघासाठी. जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला चढाईपटू रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळतोय. सामोरे मैदानावरती असताना इथे मात्र जबरदस्त अँकल करण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न मात्र फसलाय आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय. एक गुण मिळेल जय भवानी देवते संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 6 याच्या माध्यमातून. निश्चितच मुख्य चढाईपटू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा जेपी खावडी संघाचा चढाईपटू जर्सी क्रमांक 6 परिधान केलेला वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. फुल ऑफ असेल जय भवानी देवते संघाच्या क्रीडांगणामध्ये. 2-1-2-2ची फील्ड ते सजवली गेले. 7च्या डिफेन्समध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक 6. इथे मात्र खाली आज चढाई आपल्याला पाहायला मिळाली आहे. रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल केले जाते जय भवानी देवते संघाकडून. जर्सी क्रमांक 9 परिधान केलेला चढाई बोट आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र 5 मोरे आपल्याला पाहायला मिळतील जेपी कबड्डी संघाच्या क्रीडांगणामध्ये. 2-1-2ची फील्ड ते सजवली गेले आहे. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने गोलवरती चाललेला डिफेन्स असेल आणि तदनंतर मात्र राईट कॉर्नरवरती फ्लाइंग किकच्या स्वरूपात मोरा गारद करण्याचा प्रयत्न. दरम्यान टाइम आउट घेतला जातोय जेपी कबड्डी संघाकडून. दोन्ही संघाचे संघ दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जेपी कबड्डी संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय जर्सी क्रमांक 6 संघासाठी. जर्सी क्रमांक 45 याच्यावरती विश्वास दाखवलाय. फुल आपल्याला पाहायला मिळतोय जय भवानी देवती संघाच्या क्रीडांगणामध्ये. निश्चितच बोनस गुण असेल. बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. 7च्या डिफेन्समध्ये खेळत असताना 2-1-2-2ची फील्ड ते सजवली गेली आहे आणि इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, थोडासा संयम राखायचा होता आणि तो संयम मात्र इथे राखला गेला नाही आहे. जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून चूक आपल्याला पाहायला मिळते. एक गुण मिळतो तो जेपी कबड्डी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवती संघाकडून. जसे मग 7 परिधान केलेला तेजस गोंधळी आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच आपल्या होम ग्राउंडवरती खेळत असताना इथे मात्र चांगला बहरदार खेळ त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला आहे. एक बोनस गुण घेतो आपल्या संघासाठी. गुण मिळतो तो जय भवानी देवती संघाला.
हा एक नंबर.
जबरदस्त डबल टायवल आपल्याला पाहायला मिळाला आहे तेजसाच्या माध्यमातून. गाडीला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो जय भवानी देवते संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवते संघाकडून. जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय.
दरम्यान इथे पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. फर्स्ट हाफ नंतर गुणफलकाचा जर आपण विचार केला तर निश्चितच जय भवानी देवते संघ 8 गुणांवरती असताना, 9 गुणांवरती असताना जेपी खावडी संघ 5 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र जबरदस्त बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो जय भवानी देवते संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल तेजस गोंधळ याच्या माध्यमातून. 3 मोरे मैदानावरती असताना सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती जेपी खावडी संघासाठी. इथे जर तेजसला टॅकल केला तर निश्चितच 2 गुणांची कमाई करू शकतात, परंतु इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय. रेड व्हॅलिड केली जाते, मिडलाईनवरती येऊन उभा राहिलाय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुरू करतोय. प्रत्युत्तर दाखल असेल जेपी खावडी संघाकडून. जसं क्रमांक 50 परिधान केलेला चढाई बोट आपल्याला पाहायला मिळतोय. 7 मोरे मैदानावरती असताना 2-1 2-2ची फील्ड इथे सजवली गेले जय भवानी देवते संघाकडून. निश्चितच एक लांजा तालुक्यातील नावाजलेला संघ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा हा जय भवानी देवते संघ. आणि गतवर्षी झालेला छत्रपती शिवाजी महाराज चषक 2024चा विजेता मानकरी ठरला होता जय भवानी देवते संघ. आणि पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व गाजवताना आपल्याला पाहायला मिळतोय. क्वार्टर फायनलच्या पहिल्याच सामन्यामध्ये इथे आघाडी घेऊन खेळत असताना या सामन्यामध्ये विजय मिळवेल का जय भवानी देवते संघ? यजमान स्वीकारले. आपल्या होम ग्राउंडवरती खेळत असताना निश्चितच बहारदार खेळाचं प्रदर्शन होणं अपेक्षित असेल. आपल्या होम क्राऊड समोर खेळत असताना चांगल्या खेळाचं प्रदर्शन जरूर यांना करावं लागेल. प्रत्युत्तर दाखल असेल जेपी खावडी संघाकडून. जसे 50 आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावतोय. संतगती चाललेली चढाई आपण पाहतोय त्याच्या माध्यमातून.
काय का?
इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळते. रायडर होईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो जय भवानी देवते संघाला.
थोडं टायमर बंद आहे बघा.
कडून चढाईसाठी दाखल झालाय. 7 वर मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील जेपी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये गुणफलक असेल. जय भवानी देवते संघ 15 गुण, जेपी खावडी संघ 5 गुण, तब्बल 10 गुणांची आघाडी घेऊन खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतो तो जय भवानी देवते संघ. फर्स्ट हाफच्या सुरुवातीचा जर आपण विचार केला तर निश्चितच दोन्ही संघ बरोबरीतले असलेले आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु तदनंतर मात्र जय भवानी देवते संघ आपल्या खऱ्या रंगामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळाला आणि ते मात्र 10 गुणांची आघाडी घेऊन खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 6 याच्या माध्यमातून. फुल असताना इथे मात्र वारंवार गुण घ्यावे लागतील. या आधीच्या सामन्यामध्ये रवंदा दादके संघासमवेत खेळत असताना सेकंड हाफमध्ये चांगला खेळ बहरला होता, परंतु आता मात्र जय भवानी देवधे संघ एका तगड्या संघासमोर खेळत असताना इथे या खेळाडूचा खेळ बहरेल का? जर्सी क्रमांक 6 याच्यावरती जबाबदारी असेल आपल्या संघाला पुन्हा एकदा कमबॅक करून देण्याचा. आपल्या संघासाठी संकटमोचक बनेल का या मैदानावरती? प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवधे संघाकडून जर्सी क्रमांक 9. बोनस गुणांचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र सिंगल हँडेड टॅकल आपल्याला पाहायला मिळाला आहे. डबल डायव्हरच्या स्वरूपात रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय जेपी खावडी संघाला, तसेच एक बोनस गुणांची कमाई केली जाते जय भवानी देवधे संघाकडून. आता मात्र तिसरी चढाई असेल, do or die raid. Jersey क्रमांक 50 सहा मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल आणि इथे मात्र फिरकी घेण्याचा प्रयत्न, परंतु डिफेन्समध्ये फसलाय आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय. एक गुण मिळतो जय भवानी देवधे संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवधे संघाकडून जर्सी क्रमांक 7 तेजस गोंधळी आपल्याला पाहायला मिळतोय. 7च्या डिफेन्समध्ये खेळत असताना 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेले जेपी खावडी संघाकडून. संत गती चाललेली चढाई आपण पाहतोय तेजसाच्या माध्यमातून, कारण का त्याला माहिती आहे आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाचा धोका न पत्करता सलग 2 चढाई असफल करायच्या. 27 ते 28 सेकंद इथे खर्ची पाडायचे आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईवरती पॉईंट घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि आता मात्र हा सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे शिल्लक असताना गुण फलक असेल जय भवानी देवधे संघ 17 गुण, जेपी खावडी संघ 6 गुण. तब्बल 11 गुणांची आघाडी असताना जय भवानी देवधे संघ आपल्याला पाहायला मिळतो या मैदानावरती सेमीफायनलच्या दिशेने वाटचाल करत असताना, परंतु इथे मात्र संकटमोचक बनेल का जर्सी क्रमांक 6? या स्पर्धेतील पहिल्या सामन्यामध्ये निश्चितच आपल्या संघाला कमबॅक करून दिला होता, परंतु आता मात्र जय भवानी देवधे संघासारख्या तगड्या संघासमोर खेळत असताना त्याचा कमबॅक इथे दिसेल का या मैदानावरती आणि या सामन्याचा निकाल बदलू शकेल का हा जर्सी क्रमांक 6? आता मात्र रायडिंगवरती आपल्याला पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक 9 जय भवानी देवधे संघाचा चढाई बघतो आणि इथे मात्र जबरदस्त लाईन जम्प आपल्याला पाहायला मिळाले. या आधीच्या चढाईमध्ये निश्चितच टॅकल केलं होतं आणि त्याच पद्धतीचा टॅकल करण्याचा प्रयत्न, परंतु तू शेर आहेस तर मी सव्वा शेर आहे असं सांगत असताना जर्सी क्रमांक 9 आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतो तो जय भवानी देवधे संघाला. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे शिल्लक. या सामन्यानंतर होणारा या स्पर्धेतील क्वार्टर फायनलचा दुसरा सामना जिद्दलांचा विरुद्ध सप्तेश्वर रणगुळे. दोन्ही संघांना अंतिम पुकार, दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचं आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल आपले संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचे आहेत.
दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे शिल्लक. जर्सी क्रमांक 45 डोर डायरेक्ट वरती आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त टॅकल, ही गुण मिळतो जय भवानी देवते संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जय भवानी देवते संघाकडून. जर्सी क्रमांक 9 परिधान केलेला चटाईपट्टू. 4 मुळे मैदानावरती असताना 2-2ची फील्ड सजवली गेली आहे. 4 विरुद्ध 1 झालेला सामना आपण पाहतोय. गोलवरती चाललेला डिफेन्स असेल तो जेपी खावडी संघाचा. एक हाती चाललेला सामना आपण पाहतोय. पुन्हा एकदा लाईन जम्प घेण्याचा प्रयत्न पडतोय, इथे मात्र फसलाय आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय. एक गुण मिळतोय तो जय भवानी देवते संघाला. गुणफलक असेल जय भवानी देवते संघ 19 गुण, जेपी खावडी संघ 7 गुण. सामना संपण्यासाठी शेवटचे 2 मिनिटे शिल्लक. या सामन्यानंतर होणारा या स्पर्धेतील क्वार्टर फायनलचा दुसरा सामना जिद्दलांचा विरुद्ध सप्तेश्वर अनुगुळे ह्या दोन्ही संघांना अंतिम पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचा आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल आपण आपले संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचे आहेत. आणि इथे मात्र गोलवरती जाऊन जर्सी क्रमांक 6 याच्यावरती अटॅक चढवला. एक गुण मिळतोय तो जय भवानी देवते संघाला. जेपी खावडी संघाचा इथे मात्र जबरदस्त अँकल होल्ड जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून सामना संपण्यासाठी शेवटी 1 मिनिट शिल्लक.
Comfortable and stylish summer outfits from Amazon.
दरम्यान इथे.